चल. मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो हे बघा, आज आपण पुन्हा रानामध्ये आलेलो आहे आणि आता उन्हाचा खूप ऊन वाढलेलं आहे आता. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा या ठिकाणी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाणी होता आणि या पाण्यावर या ठिकाणचं पक्षी, रानातलं पक्षी आणि जे प्राणी होते ते पाणी प्यायला यायचे. तर मित्रांनो आता या ठिकाणचं पाणी संपलेलं आहे. तर आता या ठिकाणी या प्राण्यांना आणि पक्ष्यांना पाणी प्यायला राहिलेलं नाही. तर आज आपण या ठिकाणी त्यांना पाण्याची सोय करून देणार आहेत. या ठिकाणी एक ठिकाणी असं आहे का त्या ठिकाणी दहा ते बारा वर्षापूर्वी पाणी असायचं. तर आता आपण ते पाणी पुन्हा ती जे माती गेली त्याच्यातली त्या डवऱ्यातली माती आपण काढणार आहेत. तर पाहू मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जर आपलं नशीब असेल तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी पाणी भेटेल आणि ते पाणी जर लागलंच तर नक्की आपल्या रानातील जे पक्षी प्राणी आहेत त्यांना पिण्यासाठी हे पाणी होईल. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय आता या ठिकाणी आपण आलोय त्या ठिकाणी हे बघा हा जो डावर आहे, हे बघा तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी पूर्व पूर्वी म्हणजे पाणी असायचं, या ठिकाणचं पाणी आटत नाही असं माझ्या बाबांनी सांगितलंय मला, का या ठिकाणचं पाणी आटत नाही कधी, या ठिकाणी पाणी असतंय. तर मी आज हे बघा फावडं घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो पाहूयात, आपलं नशीब असेल तर या जनावरांना पाणी आपण या ठिकाणी हे करून उकरून पाहू जर पाणी लागते का. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलास, जर पाणी लागलंच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण ही जे माती आहे पूर्ण ही हे उकरायला आता आपण सुरुवात करूया. आता आपली हा डवरा जो आहे याच्यातलं पा जी पूर्ण माती आहे ते आता आपण उकरणार आहेत. तर पाहू आपल्याला या ठिकाणी पाणी लागलं तर आपलं नशीब आहे आणि आपल्या रानातील पक्ष्यांचं पण नशीब असणार आहे. तर पाहू आता आपण उकरायला सुरुवात करू, बघू पाणी लागतोय का. हे बघा मित्रांनो, आपण आपल्या प्लॅनमध्ये सक्सेस होणार, शंभर टक्के होणार मित्रांनो. हे बघा या ठिकाणी आता आपल्याला थोडासा जरा पाहायला भेटतोय हे बघा पाण्याचा. तर मित्रांनो हे बघा आता आपण पूर्ण खोल खणणार आहेत मित्रांनो. हे बघा दम लागलाय जरा जास्त, आपण बरंच खोल खणलेलं आहे त्याच्यामुळे मग हे बघा लगेच आता आपल्याला पाणी या ठिकाणी पाहायला भेटले बघा. तर चला आता आपण अजून खोल खणून पाहूया बरं.
आपलं प्लॅन सक्सेस झालेलं आहे. आता या ठिकाणी या प्राण्यांना आणि पक्ष्यांना पाणी प्यायला भेटणार आहे. तर बघा, हे बघा तुम्ही पाहू शकता आतापर्यंत एवढं मित्रांनो एक नंबर पाणी मिळालं आपल्याला, आपलं प्लॅन सक्सेस. हे बघा आता या ठिकाणी पक्षी पाणी प्यायला येणार आणि हे बघा आपण इथनं पाणी सुद्धा काढणार. इथं पाणी दिसले आपल्याला, तर इथून पाणी येतंय बघा. हे बघा मित्रांनो एक नंबर बघा, बघा पाणी, हे बघा, बघा पाणी, बघा मित्रांनो पाणीच पाणी, एक नंबर असं पाणी भेटलं आपल्याला. जे आपण गोष्ट मनामध्ये आणली आणि ती घडली. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला वाटत पण नव्हतं या ठिकाणी पाणी लागेल म्हणून, पण मित्रांनो बघा आपण एवढं खोल खणल्यानंतर आपल्याला ते पाणी भेटलं. ह्या बघा, बघा मित्रांनो या कडाक्याच्या उन्हामध्ये या ठिकाणी पशुपक्ष्यांना प्यायला पण पाणी नाही तर ते मित्रांनो, तर आज आपण या ठिकाणी त्यांना पाणी उपलब्ध करून दिलं आहे. बघा आपण एवढं खोल खणून मग आपल्याला हे पाणी भेटले. बघा एक बॉटल भेटलेले, त्या बॉटलला आता आपण आहे ना एक पाणी इथे येण्यासाठी आहे ना पिण्यासाठी पण आपण हिचा हे वापर करू शकतो. इथं असं इथं लावू आपण, म्हणजे पाणी आपलं इथं खाली येईन बघा.
हे बघा आता एवढं पाणी धार लागली बघा पाण्याची. तर आता हे बघा आपण थोड्या वेळाने पाहणार आहेत ह्या द ही दगड पूर्ण गाडून जाणार आहे. आता एवढं पाणी, तर बघा कसं पाणी चाललंय बघा. हे जे दगड खाली हा झर आहे हा कसा आता मस्तपैकी मोकळा झालेला आहे. आणि बघा किती एकदम शुद्ध पाणी, एकदम निवळ पाणी मित्रांनो. आता आपण हे पाणी प्यायला सुद्धा जमणार आहे आपल्याला पण. बघा आपण पाहू थोड्या वेळाने ही दगड पूर्ण गाडणार आहे. आता एवढं पाणी या ठिकाणी लागलंय. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होता का नाही का या ठिकाणी हा पूर्ण दगड गाडणार आहे. तर बघा हे बघा एवढं पाणी मित्रांनो, तर पूर्ण आपली ती बॉटल पण पूर्ण गाडून गेलेली बघा, एवढा झरा आणि हे एवढं पाणी बघा, हे पूर्ण दगड पण गाडून गेलेली गेले मित्रांनो. तर चला एक नंबर पाणी आता आपल्या जनावरांना पिण्यासाठी झालं. आता इथं हे बघा ती दगड पण पूर्ण गाडून गेली बघा. बघा ती दगड आता पूर्ण दिसत नाही, पूर्ण गाडून गेली. एवढं पाणी, एवढं झरा आहे या ठिकाणी भेटला. मस्तपैकी काम झालंय आपल्या जनावरांसाठी, पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी. बघा एवढं पाणी.